नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
स्वच्छ भारत अभियानातील स्वच्छ सर्वेक्षण 2023च्या भरघोस यशानंतर पुन्हा एकदा विटा नगर परिषदेने बाजी मारत पश्चिम विभागामध्ये तृतीय क्रमांक मिळवला आहे. मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धेतील मूल्यांकन व निकष याप्रमाणे काम करण्याकरता सर्व नगरपरिषद अधिकारी व कर्मचारी वृंद यांचे योगदान मोलाचे आहे. तसेच सर्व नागरिकांचे चांगले सहकार्य मिळत आहे, असे सांगत मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील व उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर यांनी सर्वांचे कौतुक व अभिनंदन व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी विक्रमसिंह पाटील, मुख्याधिकारी, विटा नगर परिषद. नुकताच केंद्र शासनाने स्वच्छ सर्वेक्षण 2023 या योजनेचा निकाल जाहीर केला. त्यामध्ये आपल्या विटा नगर परिषदेने देशपातळीवरती सातवा क्रमांक मिळवलेला आहे. त्याचबरोबर ती पश्चिम विभागामध्ये देशपातळीवरती तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. त्याचबरोबर ती आपण आपली नगरपालिका ही स्वच्छतेच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये सहाव्या ह्या क्रमांकावरती आलेली आहे. त्याचबरोबर ती महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धा 2023 ही जाहीर केलेली होती. त्या स्पर्धेमध्ये अ आणि ब वर्ग नगरपालिका ह्या गटामध्ये पुणे विभागामध्ये आपल्या नगरपालिकेने तिसरा क्रमांक मिळवलेला आहे आणि यासाठी आपल्या नगरपालिकेला 1 कोटी इतक्या रकमेचे बक्षीस आपल्याला मिळालेले आहे. विटा नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर ती विटा शहरामधील सर्व नागरिक यांच्या सहकार्याने आजपर्यंत आपण हे यश मिळवलेले आहे. त्याचबरोबर ती आपण ह्या जी गुणांकन आहे, त्या गुणांकनामध्ये वाढ करण्यासाठी, अग्रमानांकन मिळवण्यासाठी सर्व नागरिकांच्या वतीने आपण प्रयत्न करू. सर्व नागरिकांना विटा नगर परिषदेच्या वतीने मी आवाहन करतो की स्वच्छता असेल किंवा शहराच्या विकासात असेल, आपण चांगल्या पद्धतीने योगदान द्यावे. विटा नगर परिषद आपल्या सर्वांच्या सहकार्याने अग्रमानांकन मिळवण्यास पुन्हा एकदा अग्रेसर आहे. धन्यवाद.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.